सांगली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22 ब च्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षानं एकी दाखवल्यामुळं माधुरी कलगुटगी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. प्रभाग क्रमांक 22 बचे राष्ट्रवादीचे नगरसेवक सुनील कलगुटगी यांच्या निधनानंतर या प्रभागासाठी पोटनिवडणूक लागली होती. या पोटनिवडणुकीसाठी काँग्रेसकडून प्रकाश मुळके, राष्ट्रवादीकडून माधुरी कलगुटगी, राष्ट्रविकास सेनेकडून साईराज पाटील, अपक्ष म्हणून जमीर कुरणे, अमर निंबाळकर, विनायक रुपनर आदींचे अर्ज दाखल झाले होते. यामध्ये बंडखोरी टाळण्यासाठी आणि काँग्रेस राष्ट्रवादीची एकी दाखवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकत्र येत प्रभाग 22 ब ची पोटनिवडणूक बिनविरोध करत राष्ट्रवादीच्या उमेदवार श्रीमती माधुरी कलगुटगी यांना विजयी केलं. त्यामुळं सांगली महापालिकेत एरवी एकमेकांना पाण्यात बघणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीत आता धोका टाळण्यासाठी एकत्र येणं पसंत केलं आहे आणि पोटनिवडणूक बिनविरोध केली आहे. यापुढेही महापालिकेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित काम करणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीची राज्यातली धोरणं सगळ्या नेत्यांनी घेतल्यामुळं येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी युती होण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, अधिकृत उमेदवार प्रकाश मुळके यांचा अर्ज काढण्यात आला. त्याचबरोबर जमीरभाई कुरणे आणि परत अमर निंबाळकर यांनी देखील आमच्या विनंतीला मान देऊन अर्ज काढून आज ही निवडणूक बिनविरोध केलेली आहे. त्याबद्दल सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या वर्षभराच्या ह्या निवडणुका आहेत, त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष निश्चितपणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये चांगलं काम करेल असं मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस एकत्र सगळीकडे लढा, त्याचप्रमाणे आम्ही खाली हे रुजवायचा प्रयत्न केला आहे आणि काँग्रेसने त्याला आज होकार देऊन आज एक नवीन सुरुवात केली आहे असं म्हणायला हरकत नाही. यापुढे निश्चित काँग्रेसला आम्ही विकास कामाला साथ देऊ एवढं या निमित्त मी सांगतो.
काँग्रेसनी आणि राष्ट्रवादी पक्षांनी सगळ्यांनी मला साथ दिली, त्यांच्याबद्दल मी आभारी मानतो. जे राहिलेले वर्ष आहे ते सगळे काय राहिलेले काम मी पूर्ण करेल. सुनील कलगुटगी यांचे स्वप्न पूर्ण करेल.
Bureau report, SBN Marathi.